मागील 24 वर्षापासून प्रलंबित असलेला श्रीरामपूर गावाच्या विकासाला सरपंच आशिष काळंबाडे यांनी सत्ता हातात घेताच गती दिली आहे. जनतेच्या विविध समस्यांवर समाधान रूपाने तोडगा काढण्यात त्यांना यश आले आहे. नागरी सुविधा पोहोचविण्यासाठी ते यशस्वी होत असल्याने श्रीरामपूर वासियांकडून त्यांचे अभिनंदन होत आहे. त्यासोबतच श्रीरामपूर गावाच्या विकासासाठी निधीची गरज असल्याने युवा नेते माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांनी नाईक यांच्या माध्यमातून सरपंच आशिष काळंबाडे यांनी लोकप्रतिनिधी पुसद विधानसभेचे आमदार इंद्रनील नाईक यांच्याकडे समस्या मांडल्या व पाठपुरावा केला. सरपंचांसह ग्रामपंचायतच्या सत्ताधारी सदस्यांनी जनहितार्थ केलेल्या पाठपुराव्यामुळे आमदार इंद्रनील नाईक यांनी 3 वर्षांमध्ये 2.5 कोटीचा निधी श्रीरामपूर ग्रामपंचायतला दिला आहे. अनेक विकासाची कामे होत असताना मागील 24 वर्षांच्या कार्यकाळातील सत्ताधाऱ्यांनी नागरिकांच्या सुविधेकडे दुर्लक्ष केल्याने द्वारका नगरीतील रस्त्याची दुर्दशा झाली होती. त्यामुळे नागरिकांत प्रचंड रोष होता. आशिष काळंबाडे यांनी श्रीरामपूर ग्रामपंचायतच्या सरपंचपदाची सूत्रे हातात घेताच एका पाठोपाठ एक प्रश्न मार्गी लावायला सुरुवात केली. त्यात द्वारका नगरीचा कायापालट करण्याच्या दृष्टीने आमदार इंद्रनील नाईक यांचे निधीतून 45 लाख मिळवले आणि त्यातून द्वारका नगरीच्या विविध ठिकाणी रस्ते बांधकामाचे युवा नेते ययाती नाईक यांचे हस्ते 13 मार्च रोजी नागरिकांच्या उपस्थितीत भूमिपूजन संपन्न झाले. श्रीरामपूर ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या द्वारका नगरीतील अनेक ठिकाणी रस्त्याची सुरुवात झाली. यामुळे गावकऱ्यात उत्साह निर्माण झाला आहे. यावेळी गावकऱ्यांनी आमदार इंद्रनील नाईक, युवा नेते ययाती नाईक, सरपंच आशिष काळंबाडे, उपसरपंच संगीताताई पांगारकर, सदस्य विजय राठोड, राजेश आसेगावकर, राहुल सहारे, दिनेश राठोड, जलील बागवान, रुपाली इंगोले, अमोल पवार, ग्रामविकास अधिकारी अनिल भगत यांचे आभार मानले आहे. या रस्त्याच्या भूमिपूजन सोहळ्यास मनीष राठोड, वसंत राठोड, पाझारे, गवळी, पोळ, ॲडव्होकेट दिलीप पवार, ॲडव्होकेट कैलास राठोड, राधेश्याम गवई, यशवंत कांबळे, उत्तम जाधव, रमेश गिबेकर, सुरेश गिबे, तागडपल्लेवार, धोने पौल, गजानन वाळके, अमोल राठोड, शशांक नाईक यांच्यासह असंख्य नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी प्रसाद रणखांब, पुसद.